Sanej Ayurvedic food supplement and medicine. Thermax कारखान्यात कामगारांवर अन्याय, सोळा कामगार बेघर, आमरण उपोषण सुरू. ग्रुप ग्रामपंचायत माझगाव हद्दीतील आणि पौद गावानजीक असलेल्या थरमॅक्स कारखान्यातील सोळा माथाडी कामगारास व्यवस्थापक यांनी घरचा रस्ता दाखवल्यामुळे सव्वीस मेला गेटसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. ही बाब स्थानिक कामगार नेते संतोष बैलमारे यांनी कामगारांची भेट घेऊन व्यवस्थापन अधिकारी आणि कामगार नेते संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीनं चर्चा करून तोडगा काढला आणि आंदोलन स्थगित करून कामगारांना लवकरात लवकर कामावर घेण्यात येईल असं आश्वासन व्यवस्थापन अधिकारी यांनी सर्वांसमक्ष उपोषण करणारे कामगार यांना दिले. यामुळे उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आले होते. मात्र पंधरा दिवसानंतर व्यवस्थापन अधिकारी यांची कामगारांना कामावर घेण्यास नकारात्मक भूमिका घेतल्यानं पुन्हा एकदा सोळा जूनला थरमॅक्स गेट जवळ आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय जाणार असले असं कामगारांनी सांगितलंय. मात्र या कारखान्यात युनियनचा वाद कामगारांचा झाला घात अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. त्यामुळे कामगारांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले आणि संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पंधरा दिवस उलटून गेल्यानंतरही थरमॅक्स व्यवस्थापक यांनी दिलेले शब्द पाळले नसल्यामुळं कामगारांनी नाराजी व्यक्त केली. खोटे आश्वासन देऊन दिशाभूल करण्यात येत असल्याचं निदर्शनास येताच पुन्हा व्यवस्थापक जागे करण्यासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसले जाणार आहे. गेले अडीच महिने कामगार घरी असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मात्र कारखान्यातील स्थानिक कामगार नेते सहकार्य करत नसल्याचा आरोप येथील कामगार निवृत्ती पवार, निलेश शिंदे, राजू पाटील, संजय ठोंबरे, रुपेश ठोंबरे, प्रकाश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, चंद्रकांत गोंधळी, कृष्णा ठाकूर, सदानंद भालिवडे, हनुमंत पवार, नितीन पाटील, दीपक फराट, महेंद्र पाटील, रमेश फराट, दिनेश ठोंबरे यांनी माहिती देताना आम्हाला जोपर्यंत कामावर घेत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असा इशारा कामगार व त्यांच्या नातेवाईक व ग्रामस्थांनी दिलाय. त्यामुळं व्यवस्थापनाच्या दुपट्टी भूमिकेमुळं परिसरात थरमॅक्स कंपनी व्यवस्थापन अधिकारी यांच्याबाबत संतापाची भूमिका व्यक्त होत असल्यानं राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, उत्तम भोईर, माझगावच्या सरपंच दीपाली नरेश पाटील, माजी सरपंच गोपीनाथ जाधव, माजी उपसरपंच रुपेश जाधव, नरेश पाटील, सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, संतोष ठाकूर, संतोष महाब्दी, मच्छिंद्र पाटील यांचा आदी कार्यकर्ते व ग्रामस्थांचा या कार्यकर्त्यांना पाठिंबा होता.
व्यवस्थापनावर चर्चा झाली. चर्चेमध्ये स्थानिक सरपंच असतील, इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते, इतर ग्रामस्थ होते. व्यवस्थापन आणि स्थानिक पी आय पवारसाहेब होते. कंपनी व्यवस्थापनाबरोबर कदम साहेब आणि इतर मॅनेजमेंट आणि युनियनचे प्रतिनिधी राजेश पाटील व इतर सर्व सहकारी होते. एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता कंपनीमध्ये मिटिंग चालू झाली. मिटिंगमधला अजेंडा होता, जे सोळा कामगार कामावरनं काढले त्यांच्या पुन्हा कामावर घेण्याच्यासाठी.
त्यासाठी तटकरे साहेब असतील, भाई जगताप यांच्यावर चर्चा झाली. चर्चा आणखी मान्य केलं. भाई जगताप बाहेर जेव्हा ते येतील, आल्यानंतर आपण या कामगारांचे नव्याने फॉर्म भरून यांना रुजू करून घेऊ कामावरती. ह्या कालावधीमध्ये आठ दिवसाचा टाईम मागितला आणि तो देण्यात आला. गेटवरती आल्यानंतर आम्ही ते जाहीर केलं, झालेली परिस्थिती काय. जर आम्ही चुकीचं काय जर त्या दिवशी गेटवर बोललो असेल मीडियासमोर, तर व्यवस्थापनाने ते आम्हाला थांबवायला पाहिजे होतं, काही चर्चा झाली नाही आहे. त्या कामगारांना घेण्याचं मान्य केलं. ह्या कामगारांची चुकी काय, गेले पंचवीस वर्ष कंपनीमध्ये काम करतायत. पंचवीस वर्षानंतर तुम्ही आज सांगताय का तुम्ही युनियन चेंज करून दुसऱ्या युनियनमध्ये या. कदाचित त्यांना आपण ज्या ठिकाणी काम करतो युनियन सोडून दुसऱ्या युनियन जाण्यामध्ये त्यांना मान्य नव्हतं. व्यवस्थापनाला एक कलमी कार्यक्रम करायचा आहे, कामगारांवरती अन्याय करायचा, जे त्यांना पाहिजे तेच करायचं होतं. त्यासाठी ह्या सोळा कामगारांचा विरोध होता. त्या सोळा कामगारांना विरोध केल्यामुळे त्यांच्यावरती चुकीचे काहीतरी दाखवून त्यांना बाहेर काढले. ही सरासर कंपनी व्यवस्थापनाची दादागिरी आहे आणि ह्या दादागिरीला इथल्या स्थानिकचा सुद्धा काही सहभाग आहे. कंपनी चालली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्या सोळा कामगाराबरोबर त्यांचे वयोवृद्ध आई वडील आहेत, मुलं आहेत, जी मुलं शाळेमध्ये शिकतायत, काही काहींचे कुटुंबामध्ये हॉस्पिटलचा खर्च आहे. गेले तीन महिन्यांना पगार नाही आहे. ह्यांची चुकी काय आहे? कंपनीचं फक्त युनियन चेंज करा जे मान्य नाही केलं आहे. युनियन चेंज करणं हा कामगाराचा व्यक्तिगत अधिकार आहे. मला कुठल्या युनियनमध्ये जायचं किंवा नाही जायचं हा माझा अधिकार आहे, हा व्यक्तिगत अधिकार आहे. हे कामगारांनी मान्य नाही केलं आणि ते मान्य नाही केलं म्हणून यांना कामावर काढले. ही सरासर व्यवस्थापनाची दादागिरी आहे आणि ही दादागिरी आम्ही कदापि सहन करणार नाही आहे.
कंपनीचे जे कामगार इथे उपोषणासाठी बसलेले आहे, एकूणच परिस्थिती आणि जी कार्यवाही झालेली आहे ती बघता ही कार्यवाही सरकारी कामगार अधिकारी व सचिव किराणा बाजार व दुकाने मंडळ मुंबई विन माणगावकर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रानुसार कंपनीने केलेली आहे. आणि इथे असं भासवण्यात आलेलं आहे, यांची जी टोळी होती त्या टोळीसाठीचं काम राहिलं नाही, त्यातल्या एकाने राजीनामा दिला, पण राजीनामा दिलेला ज्यांनी सांगितलं आम्हाला काम नाहीये, आमची टोळीचं रजिस्ट्रेशन रद्द करा, तो माणूस कंपनीत काम करतोय. आणि ज्यांनी राजीनामे पण दिलेले नाहीये ते कामगार मात्र बाहेर बसलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये खरं तर कामगार बोर्डाची फार मोठी भूमिका आहे आणि खऱ्या अर्थाने जर अन्याय केला असेल तर तो त्यांनी केला असेल. कामगारांशी न बोलता अशा पद्धतीचा निर्णय जो एखाद्याच्या कुटुंबावरती आघात आहे ह्याचा विचार न करता त्यांनी दिलेल्या आदेशामुळेच यांना इथे बसायची वेळ आलेली आहे. कंपनी नाव सांगते की आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करतो, तर हा अहवाल काय आहे हा सार्वजनिक झाला पाहिजे.
इथल्या तहसीलदारांनी या कामगारांचं म्हणणं बोर्डाला कळवलं पाहिजे की यांनी कुणी राजीनामा दिलेला नाही, हे काम करत होते, ते जे काम करत होते तेच काम कंपनीमध्ये आहे. ही सगळी सत्य परिस्थिती बोर्डाला गेली पाहिजे तहसीलदारांच्या माध्यमातून, तेव्हाच हा प्रश्न मार्गी लागेल आणि या कामगारांना न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.